जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, निपक्ष, बुलंद आवाज, Janta thanedar news.
संगमनेरमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी ब्रिटिश राजवटीच्या विरोधात संघर्ष करून आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी काम केले. तसेच त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून ब्रिटिश राजवटीच्या विरोधात अन्यायाचा प्रतिकार करत समाज प्रबोधन केले. अशा महान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळवण्यासाठी आपण विधिमंडळाच्या डिसेंबरमध्ये होणाऱ्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात आपण स्वतः आवाज उठवीत पाठपुरावा करणार असल्याचा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी दिली. लहुजी शक्तिसेना आणि महायुतीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आमदार अमोल खताळ यांनी सर्वप्रथम लोकशाहीर साठे यांना अभिवादन केले. या कार्यक्रमाला तालुका प्रमुख रामभाऊ राहणे, भाजप माजी नगरसेवक ज्ञानेश्वर करपे, शिवसेना शहर प्रमुख दिनेश पटांगरे, विनोद सूर्यवंशी, महिला जिल्हा उपप्रमुख दीपाली वावळ, महिला शहर प्रमुख वैशाली तारे, भाजप शहराध्यक्ष पायल ताजने, महिला तालुकाध्यक्ष कविता पाटील, रेखा गलांडे, रेश्मा खांडरे, कांचन डोरे, रोहिणी हरदे, भारती पगारे, दीपक खरात, राम सुरळकर, दीपक आव्हाड, संजय शिंदे, अण्णा कसबे, ओम खंडागळे, श्याम राहणे, योगेश घोगरे, गणेश सस्कर आदी मान्यवर उपस्थित होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना सरकारने भारतरत्न द्यावा अशी मागणी यावेळी जनता सेक्युलर पक्षाचे प्रदेश सचिव विनायक माळवे, शिवसेनेचे शहरप्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, मंजाबापू साळवे, सपना जाधव, किशोर वाघमारे यांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली. आमच्या मागणीचा विचार करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळवण्यासाठी आपण स्वतः विधिमंडळात मागणी करून शासन दरबारी पाठपुरावा करून असा विश्वास त्यांनी दिला. आमदार खताळ म्हणाले की महापुरुषांच्या स्मृतींना आणि त्यांच्या विचारांना उजाळा देण्यासाठी कुठल्याही प्रकारचे राजकारण न करता महापुरुषांच्या जयंती उत्सव साजरे केले जात असतात.
लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे हे कमी शिकलेले असताना सुद्धा त्यांनी त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून शोषित व वंचित समाजाला मुख्य प्रवाहात आणून त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळवून देण्यासाठी कायम संघर्ष केला. त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विचाराचा वारसा घेऊन आपण सर्वजण कार्यक्रम करू, असेही या आमदार अमोल खताळ यांनी केले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संगमनेर शहरातील नवीन नगर रोड लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक आहे, परंतु ते दुर्लक्षित झाले आहे, अशी खंत समाज बांधवांनी आमदार अमोल खताळ यांच्यासमोर व्यक्त केली. त्यावर आमदार खताळ म्हणाले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे नगरपालिकेच्या वतीने सुशोभीकरण करण्याचा सूचना मुख्य अधिकाऱ्यांना देऊन या परिसराचे सुशोभीकरण केले जाईल, असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवसेना उपशहर प्रमुख अजित जाधव यांनी केले आहे. प्रस्ताविक शिवसेनेच्या तालुका संघटक मंजाबापू साळवे यांनी प्रस्तावित केले. स्वागत लहुजी शक्ती सेनेचे तालुकाध्यक्ष संतोष बलसाने यांनी केले, तर आभार RPIचे शहराध्यक्ष कैलास कासर यांनी मानले. जनता ठाणेदार न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत महाले सह रामा लोखंडे, संगमनेर.